नमस्कार, मी doctor Tejaswini. लिपिड प्रोफाइल टेस्ट म्हणजे तरी नेमकं काय? या लिपिड प्रोफाईल टेस्टमध्ये रक्तातील जे कोलेस्ट्रॉलचं आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण आहे हे तपासलं जातं. हृदयाच्या विविध समस्यांमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तपासणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. जर हेच कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं तर हृदयाचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता असते. या कोलेस्ट्रॉलचे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन आणि दुसरा म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन. तर याची शरीरातील मात्रा किती असावी? पहिला जो प्रकार आहे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, ज्याला आपण गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणतो, याचं प्रमाण 50 ते 60 mg per dL असणं खूप महत्त्वाचं आहे. ते जर 40 mg per DLपेक्षा कमी झालं तर हृदयाचे आरोग्य धोक्यात येते. दुसरा जो प्रकार आहे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, ज्याला आपण वाईट असं कोलेस्ट्रॉल म्हणतो, ह्या कोलेस्ट्रॉलची मात्रा 100 mg DLपेक्षा कमी पाहिजे. ते जर वाढलं तर हृदयाचे विकार होतात. या लिपिड प्रोफाईल टेस्टमध्ये कोलेस्ट्रॉलसोबतच ट्रायग्लिसराईडचे प्रमाणही तपासले जाते. या ट्रायग्लिसराईडचे प्रमाण हे 150 mg DLपेक्षा कमी असावं. हे जर हळूहळू वाढत गेलं तर ते आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक असतं. तर आपल्याला आता असा प्रश्न पडतो की ही टेस्ट कोणी कोणी करावी? तर ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगर, थायरॉईड किंवा ज्यांचं वेट खूप आहे, ओबेसिटीमध्ये जे आहेत, त्यांनी वारंवार कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड तपासणं खूप महत्त्वाचं आहे. व ज्यांचं वय 20 वर्षांपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांनी किमान 5 वर्षातून एकदा तरी लिपिड प्रोफाईल टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. तसंच या टेस्टसाठी खर्च किती येतो? तर ही ब्लड टेस्ट असून साधारणतः 200 ते 500पर्यंत याचा खर्च येतो. कोलेस्ट्रॉलबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तसेच विविध आजारांबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.